संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. गोंदिलवाडीतील 79 नळधारकांची पाणीपट्टी रद्द करा, पलूस शहर विकास आघाडीची मागणी. गोंदिलवाडी, तालुका पलूस येथील 79 नळधारकांची पाणीपट्टी माफ करावी, अशी मागणी पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीतर्फे करण्यात आली. पलूस शहर स्वाभिमानी आघाडीचे प्रमुख निलेश येसुगडे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांना निवेदन दिलं. निवेदनात म्हटले आहे, कुंडल प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेद्वारे पलूससह गोंदिलवाडीला पाणी पुरवठा केला जातो, मात्र तो अपुरा आहे. त्यांना नगर परिषदेच्या सार्वजनिक विहिरीतून पाणी पुरवठा होतो. तरीही प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेची पाणीपट्टी लागू करण्यात येत आहे. यावेळी सूर्यकांत बुचडे, कपिल गायकवाड, प्रकाश माने उपस्थित होते.
पलूस नगर परिषद हद्दीमधील गोंदलवाडी भागातील नळ कनेक्शन धारकांची पाणीपट्टी रद्द करण्यासंदर्भामध्ये गेले अनेक दिवस आम्ही पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून या जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील, त्याचबरोबर सांगली जिल्ह्याचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख यांच्या माध्यमातून गेले अनेक दिवस माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांच्याकडे सातत्यानं पत्रव्यवहार करून सदरची पाणीपट्टी माफ करण्यासंदर्भातला पाठपुरावा आमचा चालू आहे. त्या संदर्भामध्ये मध्यंतरी दिनांक 29 जानेवारी रोजी जिल्हा परिषदेच्या सीओंना त्या संदर्भातलं नगर परिषदेचा विशेष सभेचा ठराव आणि त्याचबरोबर आमची पाणीपट्टी धारकांची यादी आणि त्याचबरोबर आमचं त्या संदर्भातलं मागणी पत्र आम्ही जिल्हा परिषदेच्या सीओंना भेटून त्या ठिकाणी त्यांच्यासोबत त्या संदर्भातली चर्चा केली. त्या संदर्भामध्ये जिल्हा परिषदेच्या सीओ मॅडमनी सकारात्मक असा प्रतिसाद त्यावेळी दिला. पण सदरच्या प्रश्नासंदर्भामध्ये सत्ताधारी मंडळींचा जो कारभार त्या निमित्तानं या ठिकाणी चव्हाट्यावर आलेला आहे की सदरचा प्रश्न ज्या अर्थी आम्ही पाठपुरावा करतोय त्या अर्थी त्यानंतर त्यांनी माननीय आमदार साहेब यांचं पत्र ज्यावेळी पत्रकार परिषद आम्ही केलेल्या पाठपुराव्याची ज्यावेळी पत्रकार परिषद पूर्ण झाली, त्याच्या बातम्या प्रसारमाध्यमांमध्ये आल्या आणि त्यानंतर त्यांनी एक सोशल मीडियावरती सदरचा पाठपुरावा केलेलं पत्र त्या ठिकाणी टाकलं. स्वतः कुठल्याही पद्धतीचा पाठपुरावा न करता स्वाभिमानीच्या सर्व मंडळींनी केलेल्या पाठपुराव्याला यश येताना दिसत असताना त्या गोष्टीचं श्रेय लाटण्याचं काम अशा बालिशपणातून त्यांचं दिसून येतंय. सत्ताधाऱ्यांना मला एकच सांगायचं आहे की अशा पद्धतीची बालिश बालिश प्रकार करण्यापेक्षा आपल्या हातून आत्तापर्यंत जे काय झालेलं असेल ते झालंय, पण इथून पुढं तरी आपल्या हातून चांगल्या पद्धतीचं काम पलूससाठी व्हावं एवढीच आपणास.